नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुमच्याकडे मी एक घेऊन आली आहे पालकची भजी. अगदी वेगळ्या पद्धतीने एक सीक्रेट असा मसाला घालून आपण बनवणार आहोत. अगदी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सगळ्यात अगोदर पहा, इथे मी काय केले, palak घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे, अगदी मस्त त्याचे देठ असता कामा नये, फक्त पुढची पानं घ्यायची. स्वच्छ धुवून ना त्याला एखाद्या कपड्यावर नितळत ठेवा, त्याच्यामुळे काय होईल, ते पाणी सगळं निघून जाईल त्याचं. कारण जास्त पाणी असेल तर मात्र ती भजी जरा जास्त पातळ होते म्हणून. आणि त्यानंतर आपण ह्याचे ना तुकडे मोठे मोठे करायचे. अगदी पानामध्ये तुम्ही 2-3च केले ना, मोठी पानं असतील तर तेवढं बस, बारीक करायची नाहीये. मी अगदी मोठे मोठे ठेवलेत. जर तुमच्याकडे छोटी छोटीशी पालकची पानं असतील तर तुम्ही पूर्ण घेतलं तरी हरकत नाही. याचप्रमाणे आता बाकीचे आपण जे palak आहे ना त्याचप्रमाणे त्याला करून घ्यायचे, कारण का ह्याच अशाच प्रकारे पालकच्या तुकड्यामुळे आपल्या त्या भजीना अगदी चव येणार आहे. आता हे पालकसुद्धा मी करून घेते. तुम्हाला सांगितलं की एक सीक्रेट मसाला, सीक्रेट मसाला म्हणजे हे याच्यात घ्यायचे धणे मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यावर काळी मिरी, त्याचबरोबर घ्यायचे बडीशेप, तसंच घ्यायचे थोडंसं जिरं. आता हे सगळं आपण घेतलं की नंतर आपण त्याला हिरवी मिरची घालायची आणि त्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं साहित्य झालं तर आपण याला वाटून घ्यायचे. याच आपण जो केलाय ना मसाला, त्याच्यानीच त्या भजीला अगदी अप्रतिम लागतात भजी, मस्त चव येते. तर ह्याला बाजूला ठेवून आता आपण काय करायचे, मिश्रण रेडी करायचे. ते इथे घेतले मी 1 वाटी घेतले बेसन. आता या बेसनमध्ये आपल्याला बऱ्याचशा याच्यामध्ये थोडंसं क्रिस्पीनेस आणण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घालायचे, अर्धी वाटी घालायचे, हिंग घालायचे थोडासा, त्याचबरोबर इथे चिली फ्लेक्स घेतले. लाल तिखट घेऊ नका, त्याच्यामुळे काय होतं पालकच्या भजीचा ना रंग वेगळा होतो, म्हणून अशा प्रकारे चिली फ्लेक्स नसेल तर चालेल, हरकत नाही. आपण हिरवी मिरची आणि लसूण घातलेलंच आहे. ओवा अगदी चोळून मस्त घ्यायचं त्याच्यावरती आणि त्यानंतर जरासं जे काही लागलं असेल ना मसाला सगळा मिक्सरमध्ये आपण वाटून घेतला तो घालायचा आहे. आता पहा, हे सगळं काही आपण अगदी पुसून त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि घातल्यानंतर आता इथे पाण्याचं प्रमाण मात्र ना अगदी कमी प्रमाणावर घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जरासं पाणी टाका, कारण का थोडासा मसाला राहिलेला असतो. आणि त्याच्याबरोबर हे घातलं थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ घातलं. आता काय करायचं आहे पहा, आता हे सगळं अगोदर सगळं आपण मिश्रण जे आपण जिन्नस घातले त्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे त्याच्यामध्ये मीठ वगैरे जे काही आहे ते सगळं अगदी छान असं एकजीव झालं पाहिजे. हे झालं की मिक्सरच्या भांड्यात मी जे पाणी घातलं होतं जरासं थोडं थोडंसं पाणी घालायचं, जास्त पटकन घालायचं नाही आहे. आपण प्रत्येक वेळा पालकची भजी कशी करतो, काय करतो आपण सगळं काय मिश्रण मिक्स करतो आणि नंतर आपण चोळून करतो, तसं नाही करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतात ती भजी आतमध्ये आणि बाहेरून सुद्धा नरम होतात.
तर या ठिकाणी ज्याप्रमाणे मी करणार आहे त्याप्रमाणे तुम्ही केलं तर तुमची भजी अगदी मस्त बाहेरून खुसखुशीत आणि क्रिस्पी बनतात. तर पहा, हे जरासंच पाणी घातलंय, जास्तीत जास्त 3 चमचे असं पाणी लागले, 3 चमचेसुद्धा नाही आहे, 2 चमचे म्हटलं छोटे तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण असं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं. अगोदर मिश्रण अशा प्रकारे करायचं आहे आणि ह्याला आपण थोडंसं बाजूला ठेवायचं आहे, फक्त 5 मिनिटासाठी याला रेस्ट द्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं बेसन आणि ते चण्याचं पीठ फुगलं जाईल. तोपर्यंत चटणी बनवूया. चटणी तर हवीच. आलं, मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे आणि ही पण चटणी अगदी मस्त बनते. आणि अगदी ह्याच्या भजींबरोबर कुठल्या तुम्ही चटण्या केला की त्याच्यावर आपल्याला चवही वाढते. आता मिरची घातली, आलं घातलं, सगळं घातलं, जिरं घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे घालायचे पुदिना. आता माझ्याकडे पुदिनाची पानं फ्रेश नव्हती तर मी पावडर कधी घरात करून ठेवते, तो घातलाय. साखर जराशी घालायची. त्याचबरोबर इथे घालायचं आपण भाजलेली चण्याची डाळ. भाजकी डाळ घातली, नंतर घालायचं मीठ चवीपुरतं आणि आपण नंतर लिंबाचा थोडासा रस घाला आणि शेवटी घालणार आहोत आपण दही. इथे 2 मोठे चमचे दही घालायचे आणि ह्याचा रंग अगदी चटणीचा हिरवा गार राहण्यासाठी घालायचा बर्फाचा एक तुकडा. इथे पाण्याचा तुम्हाला गरज लागणार नाही. बघा मस्त आपली हिरवीगार चटणी झाली आहे, त्याला आपण बाजूला काढून ठेवायचे. आता हे जे आपण बेसनाचं मिश्रण आहे त्याच्याकडे वळलोय, जरा अशी हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर काय करायचं, ह्याला चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे चांगलं ढवळून घ्यायचे. हे सुद्धा आपलं सगळं ढवळून झालं तर त्याच्यानंतर आपण काय करणार, मी इथे एक बटाटा किसून घेतला आहे आणि त्यानंतर कोथिंबीर आणि एक कांदा घ्यायचा, लांबसर कापून घ्यायचा. या बटाट्याने सुद्धा त्या क्रिस्पीनेस वाढतो, पालकच्या भजीला क्रिस्पीनेस वाढतो आणि लागतात ते अगदी छान. जर तुम्हाला नको असेल तरी चालेल, पण जास्त करून ह्याच्यामध्ये घेतला तर अगदी पालकची भजी मस्त बनतात. नंतर ही पालकची पानं सगळी ह्याच्यामध्ये घालून अगदी व्यवस्थित पाण्याचा थेंबसुद्धा घालायचा नाहीये. छान असं अगदी व्यवस्थित वरती खाली करून एक जीव करून घ्यायचे. बघा ज्याप्रमाणे दाखवते त्याचप्रमाणे करा. अगदी तुमचीसुद्धा भजी केली ना, अगदी मी खरोखर सांगते एवढी मस्त झाली होती. तर पहा अगदी सगळं काही मिश्रण आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण आपलं छान असं मिक्स झालंय. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे गरम तेल. कढई ठेवली होती तेल गरम करायला, त्याच्यातलं उचललं आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे छोटे ते तेल घालायचे आणि आता पुन्हा याला मिक्स करायचे. असं आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता काय करूया, आता एखादा आपण त्याच्यातनं मिश्रण घ्यायचं आणि अशा प्रकारे हातावर ठेवायचं. इथे कुठलाही शेप द्यायचा नाही, मी ज्याप्रमाणे दाखवलं त्याचप्रमाणे करायचे. तर चला आपण तळायला लागूया आपण भजी. या ठिकाणी मी करून बघितले, तेल छानसं गरम झालं, ते वरती आला कांदा, तर मी म्हटलं की चला आता तेल गरम झालंय, आता थोडं थोडंसं करून अशा प्रकारे ज्याप्रमाणे दाखवते त्याचप्रमाणे करा. गोल वगैरे त्याला शेप द्यायची काही गरज नाहीये. आणि पहा एक एक करून याच्यामध्ये व्यवस्थित त्याच्यात छान असं सोडायचे.
जेव्हा ही भजी सोडली तेव्हा आपण फक्त 2-3 मिनिटांनी ह्याला आपण उलट करायचे. पटकन अगोदर करायची नाही. 2-3 मिनिटं मी उलट केली. उलट सुलट केल्यानंतर बघा आपली मस्त भजी रेडी होत आहेत. अगदी रंगही सुरेख दिसतात, खायलाही चांगली लागणार आहे बघा. अशाच प्रकारे झाल्यावरती सगळी काढून घ्यायची. आता ही काढल्यानंतर बाकीची जी राहिली ती सुद्धा मी सगळी काही अगोदर करून घेणार आहे. मी आवाज पाहिला असेल किती मस्त आला, हे मी तुला मुद्दामच काढून दाखवलं. आणि त्याच्याबरोबर ठेवली चटणी. आता ही तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते, त्याचा आवाज अगदी कुरकुरीत येतो आणि आतमधून थोडीशी सॉफ्ट. मस्त आपली पालकची भजी रेडी झाली. पालक पकोडे सुद्धा म्हणतात आणि ह्या चटणीबरोबर खायला तर अगदी अप्रतिम लागतात. तर पहा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते, आवडते का? तर प्लीज आवडत असेल तर मला कॉमेंट्स करून सांगा, तर मला बरं वाटेल. आणि त्याचबरोबर प्रत्येकांकडे शेअर करा. आणि पुन्हा एकदा घेऊन येणार आहे मी छानशी रेसिपी तुमच्यासाठी. तर चला भेटूया आपण दुसऱ्या रेसिपीबरोबर.